मविआच्या उमेदवारांची पहिली यादी दसऱ्याच्या मुहूर्तावरती जाहीर होतेय. मविआच्या बैठकीनंतर जितेंद्र आव्हाड यांनी ही माहिती दिली आहे. तर महाविकास आघाडीची नेत्यांची आज पुन्हा एकदा बैठक होतेय. कालच्या बैठकीत काही तोडगा न निघाल्यानं आज पुन्हा एकदा चर्चा केली जाईल. आता मविआची आज आणि त्यानंतर सात, आठ आणि नऊ ऑक्टोबरला जागावाटपासंदर्भात बैठक होतीये. सध्या मविआची जागावाटपाच्या दुसऱ्या फेरीची चर्चा सुरू आहे. जे कोणी उमेदवार आहेत त्यांच्या नावांवर पुन्हा चर्चा केली जाणार असून आता त्यांच्या नावावरती शिक्कामोर्तबही केला जाईल असं सांगितलं जात आहे.
सगळे तिढे सोडवले गेले आहेत. सकारात्मक दृष्टीने चर्चा होते आहे आणि घट बसण्याच्या जवळपास घट बसण्याच्या जवळपास हे सगळं फायनल होईल. अमावस्या आहे, त्याच्या आधी काही फायनल करायचा नाही असा काही जणांचा निरोप आहे.
विघ्न
त्यामुळे आता तो अमावस्येचं पाळावं लागेल. पण पण विजयादशमीच्या मुहूर्तावरती आमची विजयाची यादी बाहेर पडलेली असेल.
अमावस्याचं विघ्न.